छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा आणि विचारांचा देशभर प्रसार करण्यासाठी समाजसेवक दयानंद पाटील यांच्या पुढाकारानं लातूर इथं दरवर्षी शिवजयंतीनिमित्त जागतिक महान राजे छत्रपती शिवाजी महाराज या भव्य देखाव्यांचं आयोजन केलं जातं. यंदाही या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून इतिहासातील पराक्रम, स्वराज्याची संकल्पना आणि सुशासनाचे धडे प्रभावी पद्धतीनं सादर करण्यात आले. या देखाव्यांमधून महाराजांचं शौर्य, न्यायप्रियता, स्त्री सुरक्षेचं धोरण आणि सर्वसमावेशक राज्यकारभार यांचं दर्शन घडवलं जातं. कार्यक्रम पाहण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, अभ्यासक आणि तरुणाई मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. आजच्या कार्यक्रमास नृत्य क्वीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, महाराष्ट्राचे नाव जागतिक स्तरावर नेणाऱ्या सृष्टी सुधीर जगताप यांनी विशेष भेट दिली. त्यांनी देखावे पाहून आयोजकांचं मनापासून कौतुक केलं आणि तरुण पिढीपर्यंत इतिहास पोहोचवण्याचा हा प्रभावी मार्ग असल्याचंही सांगितलं. जागृतशी बोलताना समाजसेवक दयानंद पाटील म्हणाले, शिवरायांचे कार्य केवळ इतिहासापुरते मर्यादित न ठेवता ते आजच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे.
अ, आमचा हा जो घरचा शिवजन्मोत्सव आहे, हा उपक्रम मागील जवळपास आज हे जे आहे सोळावं वर्ष आहे. आणि आम्ही हा जो उपक्रम आहे, शिवजयंतीचा जो उपक्रम आहे, अ, घरी जो आहे तो सुरुवातीला आम्ही अ, छोट्या स्वरूपामध्ये लहान मुलांना बोलवणं आणि त्यांना मिठाई वगैरे देणं अशा पद्धतीनं साजरा करीत होतो. नंतर मित्रमंडळी आणि त्यांचे कुटुंब एकत्र आले आणि नंतर जसे मुलं मोठे झाले त्यांना अ, त्याच्याबद्दल आवड निर्माण झाली आणि त्यांनी त्याच्यामध्ये जे आहे ते देखावे निर्माण करणे आणि देखाव्याच्या माध्यमा माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उपक्रम होता. परंतु मागील एक चार ते पाच वर्षामध्ये जेव्हा आम्ही इथं लातूरमध्ये आलो आणि लातूरमध्ये हा आमचा उपक्रम पाहून लातूरकरांनी भरभरून या ठिकाणी त्याला अ, प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी आमचा जो हा उपक्रम आहे तो राज्यभर अ, पोहोचविला. या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नवीन पिढीला कळावा यासाठी छोटे छोटे जे देखावे आहेत, काही स्थिर असतील, काही हलते असतील, तर दे त्या देखाव्यांच्या माध्यमातून जो आहे तो महाराजांचा इतिहास नवीन पिढीपर्यंत आणि लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Latur.